नमस्कार बालमित्रांसाठी मी आज घेऊन आलोय एक छानशी कविता. मित्रांनो, सुट्टी संपली, शाळा सुरू झाली. सुट्टी कधी संपते असं तुम्हाला झालं होतं आणि कधी एकदा शाळा सुरू होते असं वाटत होतं. म्हणून त्याच एका विषयावरती मी छानशी कविता केलेली आहे. तुम्हाला ती नक्की आवडेल, ऐका बरं का. बरे झाले एकदाची सुरू झाली माझी शाळा. हो, बरे झाले एकदाची सुरू झाली माझी शाळा. घरी बसून बसून हो आला होता की कंटाळा. घरी बसून बसून हो आला होता की कंटाळा. झोपायचे तरी किती, झोपायचे तरी किती, आहे काय टीव्ही वरती. काय टीव्ही वरती इतर मुलांसाठी असं काही नसतं, सगळ्या मोठ्यांसाठी सगळ्या मालिका वगैरे. आणि मग मुलं टीव्ही बघून बघून कंटाळतात. झोपायचे तरी किती, आहे काय टीव्ही वरती. जरा गेलो उन्हात तर रट्टा बसे पाठीवरती. जरा गेलो उन्हात तर रट्टा बसे पाठीवरती. आई म्हणे आयतोबा, घरात बसल्या बसल्या आई सतत समोर. आई म्हणे आयतोबा केर काढ भांडी लाव. आई म्हणे आयतोबा केर काढ भांडी लाव. घर काम शिकून घे तुझे तू कपडे लाव. घर काम शिकून घे तुझे तू कपडे लाव. बाबा बसून ऐटीत करायचे काव काव. बाबा बसून ऐटीत करायचे काव काव. किती रे हा पसारा, जा जरा रद्दी लाव. म्हणायचे किती रे हा पसारा, जा जरा रद्दी लाव. आई बाबा मोबाईली, दोघंही मोबाईल मध्ये मग्न. आई बाबा मोबाईली खेळायला नसे कोणी. आई बाबा मोबाईली खेळायला नसे कुणी. दिवसभर काढी मी मित्रांच्या आठवणी. सगळ्या मित्रांच्या आठवणी येत होत्या हो, कधी शाळा सुरू होईल. दिवसभर दिवसभर काढे मी मित्रांच्या आठवणी. कितीतरी दिवसांनी भेटे मला माझी शाळा. शाळेत गेल्यावर कितीतरी दिवसांनी भेटे मला माझी शाळा. मित्र सारे भेटताच मारली हो मिठी गळा. मित्र सारे भेटताच मारली हो मिठी गळा. खरंच सांगतो कधीच, सारखं असं वाटतं बरं का, खरंच सांगतो कधीच संपू नये ही हो शाळा. सुट्टी लागूच नाही कधी कधी वाटतं. खरंच सांगतो कधीच संपू नये ही हो शाळा. आणि मग मी मोठ्यांनाच विचारतोय, तुम्ही कसे राहता हो? तो मुलगा मोठ्यांना विचारतोय का आमची तर शाळा संपलेली. काय म्हणतो तो, तुम्ही कसे राहता हो सोडून या तुमची शाळा. तुम्ही कसे राहता हो सोडून या तुमची शाळा, सोडून या तुमची शाळा. बरे झाले एकदाची सुरू झाली माझी शाळा. घरी बसून बसून हो आला होता की कंटाळा, आला होता की कंटाळा. मित्रांनो, शाळेत तुम्ही गेलात, छानपैकी मजा करा, मित्रांशी गप्पा मारा आणि अभ्यासाकडे मन लावून लक्ष द्या. तुमच्या नव्या वर्षाच्या शाळा प्रवेशाला, नव्या वर्षाला खूप खूप शुभेच्छा. यशस्वी व्हा. आणि ही कविता आवडली असेल तर नक्की आपल्या मित्रांना सांगा. धन्यवाद. नमस्कार.